Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी येथील गोदुताई परुळेकर कामगार वस्तीत काल मध्यरात्रीच्या सुमारास घरफोडीची घटना घडली. स्थानिक रहिवाशांच्या मते रात्रीच्या वेळी अज्ञात चोरट्यांनी घरामध्ये शिरून मौल्यवान वस्तू, रोख रक्कम आणि इतर सामान चोरले आहे. या घटनेमुळे वस्तीतील नागरिकांमध्ये भीती आणि संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिकांनी पोलिसांकडे तक्रारी केल्या असूनही पोलिसांकडून कोणतीही ठोस कारवाई केली जात नाही, असा आरोप रहिवाशांनी केला आहे. भागात गस्त वाढवावी आणि चोरट्यांना पकडण्यासाठी तपास त्वरित सुरू करावा, अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. गोदुताई परुळेकर वसाहतीत इतर अवैध धंदे जोमात असून पोलीस प्रशासन मात्र बघ्याची भूमिका घेत असल्याचा आरोपही या परिसरातील काही रहिवाशांनी केला आहे.
होता हो?
तिकडं पलीकडे घरात माडीवर झोपलो होतो.
तिकडे एक घर आहे का तुमचं?
तिकडे घर आहे.
बर, तुमच्या घरातलं आता काय काय गेलं सामान ॲक्च्युली?
एक मोबाईल गेलेला आहे, 4000 रुपये रोख गेलेला आहे. बाकीचं सामान ते बघावं लागतं वरती.
बर, आजूबाजूला कडी वगैरे घातले का?
सर्वांच्या दरवाजाला कोंडी करून गेले.
तुमच्या घराला कडी घातले आणि समोरच्या घराला पण कडी घातले. बरं, इथं पोलीस तर म्हणतात की रात्री आम्ही रात्रभर राऊंड मारताव, सायरन वाजवताव.
आल्यापासून आवाज येईना. आवाज येत होते 10, 10:30, 11ला आवाज येत होते, आता येईना आवाज.
बरं, इथं ह्याच्या आधी कधी चोरी झालं होतं का?
शिवरात्री दिवशी तिथं इस्त्री घेऊन गेले.
महिन्याच्या खालीच झालेला आहे.
महिन्याच्या खाली.
शेजारीचं.
किती होतंय तिकडे चोरी काय.
बर, मग मला सांगा, ज्यावेळेस चोरी झालं बाजूला, त्यावेळेस पोलीस येऊन पंचनामा वगैरे केले होते का?
आम्ही सांगितलं नाही, तेव्हा आलं नाही.
बर.